नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. एक नजर ठळक घडामोडींवर. राज्य विधिमंडळाच्या कामकाजात गेल्या आठवड्यापासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सुरू झालेली कोंडी आजही कायमच राहिली. कामकाजात वारंवार व्यत्यय येत राहिल्यानं अखेर दोन्ही सभागृहांचं कामकाज आज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. शिवसेनेसह विरोधी सदस्य अध्यक्षांच्या आसनासमोरील मोकळ्या जागेत जाऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, सातबाऱ्याचा उतारा कोरा करा अशा घोषणा देत राहिले. त्यावेळी सभागृहाची सभ्यता पाळली पाहिजे असं पीठासीन अधिकारी योगेश सागर यांनी सुनावलं. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी गदारोळ सुरू असतानाच आर्थिक पाहणी अहवाल मांडला तर लोकलेखा समितीचा अहवाल भाजपाचे राजेंद्र पाटणी यांनी पटलावर ठेवला असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुळेकर यांनी कळवलं आहे. विधानसभेत आज वित्तमंत्र्यांनी सादर केलेल्या आर्थिक पाहणी अहवालानुसार राज्याची अर्थव्यवस्था मागील वर्षीच्या तुलनेत नऊ पूर्णांक चार दशांश टक्के दरानं वाढणं अपेक्षित धरण्यात आलं असून देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दरवाढीपेक्षा ती अधिक आहे. तर कृषी आणि संलग्न क्षेत्रात हीच वाढ बारा पूर्णांक पाच दशांश टक्के इतकी अपेक्षित आहे. राज्याचं स्थूल उत्पन्न मागच्या वर्षीपेक्षा साडेआठ टक्क्यांनी वाढणार असल्याचं हा अहवाल सांगतो. ऊर्जा निर्मितीतही मागील वर्षीच्या तुलनेत चार पूर्णांक आठ दशांश टक्के वाढ दिसून आल्याचं या अहवालात म्हटलं आहे. राज्यातल्या सर्व पाणीपुरवठा आणि उपसा जलसिंचन योजनांच्या थकीत वीज बिल भरण्यासाठी सवलत देण्याची घोषणा आज विधानसभेत ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका निवेदनाद्वारे केली. थकीत असलेल्या वीज बिल रकमेपैकी वीस टक्के रक्कम चालू महिन्याच्या वीज बिलासह भरावी आणि उर्वरित थकीत रक्कम चार समान हप्त्यात त्या त्या महिन्यांच्या वीज बिलासह भरावी असं ऊर्जामंत्र्यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मुद्द्यावरून विधान परिषदेत आजही विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला. विरोधकांनी केलेल्या घोषणांमुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. त्यापूर्वी गोंधळातच वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी आर्थिक पाहणी अहवाल मांडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी हा अहवाल मांडायला आक्षेप घेतला. यावेळी विरोधकांनी गदारोळ केला. या गदारोळातच आर्थिक पाहणी अहवालासह लोकलेखा समितीचा सोळावा अहवाल आणि इतर कागदपत्र मांडण्यात आली. आज सकाळी कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत स्थगन प्रस्ताव मांडला. कर्जमाफीसाठी केंद्र सरकारची मदत घ्यावी लागेल असं मुख्यमंत्री सांगत आहेत. मात्र फक्त उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी काल राज्यसभेत स्पष्ट केलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत असा आरोपही त्यांनी केला. विधान परिषदेत कर्जमाफीबद्दल मुख्यमंत्री किंवा सभागृह मंत्र्यांनी निवेदन केलं नाही, याबद्दल सभागृह नेत्यांनी माफी मागावी अशी मागणी मुंडे यांनी केली. काँग्रेस गटनेते शरद रणपिसे यांनीही विरोधी पक्षनेत्याच्या भूमिकेला समर्थन दर्शवलं. नारायण राणे यांनी यावेळी बोलताना कर्जमाफी द्यायची नसेल तर सरकारने स्पष्ट सांगावं, नाहीतर पुढाकार घेऊन कामकाजाची कोंडी फोडावी असं सांगितलं. कर्जमाफीची घोषणा होत नाही तोपर्यंत कामकाज चालू देणार नाही असं सांगत विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज आधी तीन वेळा आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. या संसदेतल्या घडामोडी. देशाच्या सुरक्षेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून दिला असून याबाबत सरकार कोणतीही तडजोड करणार नाही असं केंद्र देशाच्या शस्त्रसज्जतेसाठी लागणारा निधी आणि सुरक्षेविषयी असलेली आव्हानं याविषयी त्यांनी सभागृहात माहिती दिली. कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी भारतीय लष्कर सज्ज असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. आठ हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज बुडवून परदेशात पलायन करणाऱ्या विजय मल्ल्यावर सरकारनं कारवाई सुरू केली अशी माहिती केंद्रीय वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी आज लोकसभेत दिली. सार्वजनिक बँकांचे कर्ज बुडवणाऱ्यांची एक यादी सरकारनं तयार केली आहे. त्यानुसार एकूण एक्क्याण्णव हजार एकशे पंचावन्न कोटी रुपयांची थकबाकी असल्याचं स्पष्ट झालं आहे. गोवा विधानसभा निवडणूक निकालानंतर जास्त संख्याबळ असूनही गोवा राज्यपालांनी काँग्रेसला सरकार स्थापण्याची संधी दिली नाही असा मुद्दा काँग्रेसच्या सदस्यांनी आज राज्यसभेत उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. मात्र सभागृहात गोंधळ सुरू राहिल्यामुळे राज्यसभेचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं होतं. पर्यावरणाची वाढती समस्या आणि विश्व तापमान वृद्धीसारख्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी संशोधन क्षेत्रात विद्यापीठं महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज मुंबईत केलं. ते मुंबई विद्यापीठाच्या विशेष दीक्षांत समारंभात बोलत होते. यावेळी ज्येष्ठ कृषी अर्थतज्ञ डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना मानद डीलिट ही पदवी त्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं आज सकाळी मुंबईत हवाई दलाच्या खास विमानानं आगमन झालं. राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, मुख्य सचिव सुमित मलिक, पोलीस महासंचालक सतीश माथुर यांच्यासह ज्येष्ठ अधिकारी राष्ट्रपतींच्या स्वागतासाठी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.